12-16 20 लिटरचा फवारणी पंप या ठिकाणी आपण गन जोडलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जबरदस्त फवारा लांब जात आहे. 30 ते 40 फूट फवारा लांब जात आहे. दादा आले आहेत. दादा, तुम्ही कुठं आलेत?
तळेगाव ढमढेरे.
तालुका?
तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
जबरदस्त पंप आहे. या पंपाचं स्टोरेज आहे 20 लिटर. या पंपला 2 मोटर आहेत, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. 12-16 फवारणी पंप या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, फवारा कसा जबरदस्त चालू आहे. 20 लिटरचा पंप आहे. आत्ता आपण गन जोडलेली होती. दादा, फवारा कसा आहे?
एक नंबर आहे.
तुम्हाला पंप आवडला? या आधी तुम्ही दुकानातून काय नेलेली वस्तू आहे?
आम्ही गिरण नेले याच्या अगोदर. त्याच्या अगोदर एक पंप पण नेलेला आहे. खूप छान गिरण पण खूप चांगली चालली आता.
गिरणी आवडली? पुणे जिल्हा शेतकरी ऑफिस, वीरा एंटरप्रायजेस, मुख्य तालुका शिरूर, जिल्हा पुणे. Vikram Dhumal, 9762101023.